आमदार नवघरे यांच्या मतदारसंघात विकास कामांना गती. वसमत जवळा बाजार पुरजळ नहाद दगडगाव 21 कोटी रुपये रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन. वसमत मतदारसंघातील विकास कामांना तसेच दळणवळणांना गती मिळावी म्हणून आमदार नवघरे यांच्या प्रयत्नातून मागील कित्येक वर्षांपासून रखडलेल्या वसमत जवळा बाजार नहाद पुरजळ दगडगाव अशा 80 गावांना जोडणाऱ्या 21 कोटी रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. हा रस्ता जवळा बाजार पुजळ नहाद अकोली दगडगाव कुडाळा शिर्ला लोळेश्वर पुयनी आदी गाव शिवारातून जाणार असून या रस्त्याच्या निर्मितीमुळे गावांसह शेतीचा विकास होणार आहे. या रस्त्याच्या कामामुळे दळणवळणासह वाहतूक मोठ्या प्रमाणात होणार तसेच परिसरातील शेतकरी बांधवांना हा मार्ग अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. गाव शेती तसेच मतदारसंघाचाही विकास व्हावा म्हणून आमदार नवघरे यांच्या प्रयत्नाने हा मार्ग वसमतच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपाळ अग्रवाल, उद्घाटक आमदार राजूभैया नवघरे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये वसमत बाजार समिती उपसभापती तानाजी बेंडे, बाळूमामा ढोरे, जवळा बाजार सभापती शिवाजीराव भालेराव, उपसभापती संचालक आदित्य आहेर यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.